Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
उत्कृष्ट प्रकारची खडी, crush sand, without dust crush sand, washable plaster sand, washable crush sand, फरशी ग्रीड इत्यादी वस्तू एक ब्रास, दोन ब्रास आणि चार ब्रासमध्ये आणि अगदी माफक दरात मिळणारे विट्यातील एकमेव ठिकाण V P construction and suppliers. चला तर मग दर्जेदार क्वालिटीचा माल बांधकामाच्या ठिकाणी त्वरित मिळवण्यासाठी नव्वद पंच्याहत्तर शहाण्णव सेहेचाळीस बावीस या क्रमांकावर संपर्क करा. देवीखिंडी येथील तरुणाने स्वतःला संपवून घेतल्यानंतर हादरवून टाकणारी माहिती समोर आली आहे. रवींद्र निकम याला स्वतःला संपवून घेण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी तीन तरुणींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी विटा, भाळवणी आणि पोसेवाडी येथील तीन तरुणींना पोलिसांनी अटक केली आहे. देवीखिंडी येथील सुभाष निकम यांनी याबाबत विटा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. एकत्र काम करत असताना झालेल्या तक्रारी आणि धमकीच्या कारणातून हा संपूर्ण प्रकार घडल्याचे फिर्यादीत सांगण्यात आलंय. देवीखिंडी येथील रवींद्र सदाशिव निकम वय अठ्ठावीस या तरुणाने अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी घराच्या पाठीमागील शेडमध्ये गळफास घेऊन स्वतःचे जीवन संपवून घेतल्याचा गंभीर प्रकार समोर आला होता. परंतु रवींद्र निकम याने स्वतःला संपवण्यामागचे नेमके कारण काय याचा तपास विटा पोलिसांनी सुरू केला होता. या तपासादरम्यान रवींद्र निकम याने मरण्यापूर्वी लिहिलेली चिठ्ठी समोर आल्याने अनेक गोष्टींची माहिती फिर्यादी निकम यांनी आपल्या फिर्यादीत दिली आहे. त्यानुसार रवींद्र निकम याला स्वतःचे जीवन संपवून घेण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी वसुधा किसन घोडके वय सत्तावीस वर्षे राहणार विटा, अक्षता कुंडलिक भोसले वय तेवीस वर्षे राहणार पोसेवाडी आणि प्रिया श्रीकृष्ण चव्हाण वय सव्वीस वर्षे राहणार भाळवणी या तीन आरोपी तरुणींना विटा पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत फिर्यादी निकम यांनी आपल्या फिर्यादीत दिलेली माहिती अशी की रवींद्र सदाशिव निकम हा विट्यातील सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेत डाटा एंट्रीचे काम करत होता. परंतु रवींद्रचा मृत्यू झाल्यानंतर त्याच्याजवळ सापडलेल्या चिठ्ठीमधून अनेक गोष्टी फिर्यादी निकम यांनी आपल्या फिर्यादीत स्पष्ट केल्या आहेत. त्यानुसार फिर्यादीत दिलेली माहिती अशी की विट्यातील वसुधा घोडके, पोसेवाडी येथील अक्षता भोसले आणि भाळवणी येथील प्रिया चव्हाण या तीन तरुणी रवींद्रच्या सहकारी म्हणून डेटा एंट्रीचे काम पाहत होत्या.
परंतु या तरुणींनी रवींद्र निकम हा आपल्याशी नीट वागत नसल्याच्या तक्रारी ऑफिसकडे केल्या होत्या, असे मृत रवींद्र याने आपल्या चिठ्ठीत लिहिल्याचे फिर्यादी निकम यांनी सांगितले आहे. तसेच रवींद्र निकम याला तिन्ही आरोपी तरुणींनी तुझ्या विरोधात आम्ही विटा पोलीस ठाण्यात देखील तक्रार करणार असल्याची धमकी दिल्याचे निकम यांनी आपल्या फिर्यादीत म्हटले आहे. त्यामुळे रवींद्र निकम याने टेन्शनमध्ये येऊन स्वतःचे आयुष्य संपवले अशी फिर्याद सुभाष निकम यांनी दिली आहे. त्यानुसार रवींद्र निकम याला स्वतःचे आयुष्य संपवून घेण्यास भाग पाडल्याप्रकरणी या तिन्ही तरुणींवर विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या तिन्ही आरोपी तरुणींना विटा पोलिसांनी अटक केली असून आज गुरुवारी विट्यातील न्यायालयासमोर हजर केले आहे. यावेळी विटा न्यायालयाने तीनही आरोपी तरुणींना एक दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. एकूणच या संपूर्ण प्रकरणी तालुक्यात मोठी खळबळ उडाली असून या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विशाल येळेकर यांनी सुरू केला आहे. लग्न बस्त्याची खरेदी करायचे आणि आपल्या प्रियजनांना दर्जेदार फर्निचर आणि भांड्यांचा आकर्षक सेट एकदम माफक दरात गिफ्ट द्यायचा आहे, तर आता विट्यातील बालाजी फर्निचर मॉलमध्येच आपली खरेदी करा. बालाजी फर्निचर मॉल, लग्न बस्त्याचे माहेरघर. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.